Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. रायगडचा पालकमंत्री कोण होणार यावर मोठा वाद झाला. त्यानंतर आता आदिती तटकरे यांचं नाव पालकमंत्री म्हणून घोषित करण्यात आलं. हा निर्णय आम्हाला मान्य नाही असं म्हणत शिवसेना कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. भरत गोगावले यांच्या समर्थकांनी रास्ता रोको आंदोलनं करून सामूहिक राजीनामेसुद्धा दिले. आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपदच नको असं म्हणत रायगडमधल्या शिवसेना आमदारांनी आधीपासून आक्रमक भूमिका दाखवली. पालकमंत्रीपदाचा वाद वाढल्यानंतर आता राज्य शासनानं raigad आणि नाशिक या दोन ठिकाणच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती दिलेली आहे. रायगडचा नवा पालकमंत्री कोण असणार यावर आता वरिष्ठ पातळीवर विशेष चर्चा होणार आहे. रायगडमध्ये शिवसेनेचे तीन आमदार आहेत आणि राष्ट्रवादीचा फक्त एक आहे. तरीही राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद देणं योग्य नाही असं म्हणत शिवसैनिक आक्रमक झाले होते. हा निर्णय अनपेक्षित असून वरिष्ठांशी संपर्क केलेला आहे अशी प्रतिक्रियासुद्धा भरत गोगावले यांनी दिली होती. त्यामुळे वाढणारा वाद लक्षात घेऊन पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. महायुतीमधले नेते आता चर्चा करून यावर मार्ग काढणार असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या तरी आदिती तटकरे यांना पाय उतार व्हावं लागलंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.